भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान कार्यकर्त्यावर अन्याय होत आहे. अगदी त्या काळात मी तालुका अध्यक्ष असताना सुद्धा मुंडे साहेब मला फोन करायचे. गडकरी साहेब त्या काळात प्रदेशाध्यक्ष असताना मी तालुका अध्यक्ष होतो. आम्ही अगदी फोन केला तरी अगदी फोन करायचे, विचारपूस करायचे. आता मात्र तसं काही घडत नाही. आता कार्यकर्त्यांना, बऱ्याचशा निष्ठावान कार्यकर्त्यांना डावललं जातं, भेटी मिळत नाहीत, चापलुसी करणारे कार्यकर्ते चान्स मिळून देत नाहीत. हा फरक आहे. काल परवा दिवशी ज्या काही जिल्ह्यानं निवडी केल्या, त्या निवडीमध्ये तालुका अध्यक्ष जो निवडला त्या तालुका अध्यक्षाचं भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष निवडल्यानंतर. नमस्कार, मी रमेश खारतोडे, भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता. 1990 सालापासून भारतीय जनता पार्टीचं मी काम करतो. भारतीय जनता पार्टीच्या सुरुवातीला मी युवा मोर्चा जिल्हा तालुका अध्यक्ष होतो. त्यानंतर तालुका सरचिटणीस झालो. त्यानंतर मी तालुका अध्यक्ष झालो. त्यानंतर मी किसान मोर्चाचा जिल्हाध्यक्ष झालो. परंतु गेल्या 6-7 वर्षापासून मला भारतीय जनता पार्टीच्या प्रक्रियेमधून सतत डावललं जात आहे. याच्या पाठीमागे एक अदृश्य शक्ती काम करते. त्या काळात मी निष्ठेनं काम करत असताना अनेक वेळा हर्षवर्धन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सर्वांच्या विरोधात अनेक वेळा मी मोर्चे, आंदोलनं काढली आणि पक्ष जिवंत ठेवला. त्यानंतर मी मला पद मागण्याचा प्रयत्न केला, मला एकदाही पदाबाबत विचारण्यात आलं नाही. काल परवा दिवशी ज्या काही जिल्ह्यानं निवडी केल्या, त्या निवडीमध्ये तालुका अध्यक्ष जो निवडला त्या तालुका अध्यक्षाचं भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष निवडल्यानंतर त्याचं स्टेटस मात्र तुतारीवाल्या लोकांनी ठेवलं. ह्याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही नाही. त्यातल्या जिल्हा उपाध्यक्ष ज्या काही निवडी झाल्या त्या निवडीसुद्धा इंदापूर तालुक्यामध्ये 5 जिल्हा उपाध्यक्ष करण्यात आले आणि अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने निवडी होतात. यामध्ये काही चापलूसी करणारे कार्यकर्ते वरिष्ठांना वेगळं फिडिंग करतात आणि त्यामुळं निष्ठावान कार्यकर्त्यावर अन्याय होतो. आता का इंदापूर तालुक्यामध्ये काही आम्ही बांगलादेशच्या घटनेविरोधात मोर्चा काढला, त्याच्या अगोदर हिंदुत्वावर मोर्चा काढला, तर बोधले एक आमच्या माझ्याबरोबर बोधले म्हणून एक महेश बोधले म्हणून एक कार्यकर्ता आहे आपला, तर तो कार्यकर्ता माझ्याबरोबर काम करायचा. त्यांनी सुद्धा मागणी केली होती तालुका अध्यक्ष व्हावं, पण त्याला एक कुठलंही पद दिलं नाही, त्याच्यावर सुद्धा अन्याय केला गेला आहे. अशा पद्धतीनं हे जे अदृश्य शक्ती शिरली भारतीय जनता पार्टीमध्ये, चापलूसी करायची, चमचेगिरी करायची आणि आपला स्वार्थ साधून घ्यायचा आणि सगळ्या पक्षाशी संबंध ठेवायचं, ही जी पद्धत आहे ही पद्धत आम्हाला आता मोडीत काढावी लागणार आहे. आम्ही बाकीचे जे पदाधिकारी आहेत, आमच्याबरोबर जे काही पदाधिकारी आहेत, माझे पदाधिकारी आहेत, त्या सर्वांशी चर्चा करून आम्ही हा विषय वरिष्ठांकडे नेणार आहोत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
भारतीय जनता पार्टीला सत्तेमध्ये आणण्यामध्ये ज्या निष्ठावंत कार्यकर्त्याचा मोठा वाटा आहे त्या कार्यकर्त्यांना आता सत्ता आल्यावरती डावलण्यात येतंय का कुठेतरी? म्हणजे निष्ठावंतांना न्याय मिळत नाहीये का आजच्या भाजपच्या काळात?
नाही, निष्ठावंत न्याय मिळतच नाहीये, कारण कुठंतरी डाव, कारण काय झाले, या पाठीमागे एक अदृश्य शक्ती आहे आणि ही शक्ती आपापले कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये घुसवण्याचा प्रयत्न करते. चापलूसी करणारे काही कार्यकर्ते यात घुसलेले आहेत, त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान कार्यकर्त्यावर अन्याय होत आहे.
जुनी भाजपा म्हणजे जी अटल बिहारी वाजपेयी अडवाणींच्या काळामध्ये होती त्या भाजपामध्ये आणि आत्ताच्या भाजपामध्ये तुम्हाला एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काय फरक वाटतो? मुंडे साहेबांची भाजपा असेल.
खूप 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 फरक आहे. खूप अगदी त्या काळात मी तालुका अध्यक्ष असताना सुद्धा मुंडे साहेब मला फोन करायचे, मुंडे साहेबाचा फोन करायचा. गडकरी साहेब त्या काळात प्रदेशाध्यक्ष असताना मी तालुका अध्यक्ष होतो. आम्ही अगदी फोन केला तरी अगदी फोन करायचे, विचारपूस करायची. आता मात्र तसं काही घडत नाही. आता कार्यकर्त्यांना, बऱ्याचशा निष्ठावान कार्यकर्त्यांना डावललं जातं, भेटी मिळत नाहीत, चापलूसी करणारे कार्यकर्ते चान्स मिळवून देत नाहीत, हा फरक आहे.
म्हणजे कुठेतरी आता निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळत नाही आताच्या काळामध्ये.
हा, न्याय मिळत नाही. आता निष्ठावान कार्यकर्त्याला झगडावंच लागेल, न्याय मिळवण्यासाठी तरी झगडावं लागेल.